What is the inequality? Let's find the solutions. आता ही जी आर्थिक दरी आहे, ठीक आहे, गरिबी आणि श्रीमंतीमधली, ही कशी पाटायची आपल्याला, आपल्यासमोर फार मोठा प्रश्न आहे. आणि काय काय सोल्युशन्स आहेत ते आपण पाहू. अभिजित बॅनर्जी फार मोठी इकॉनॉमिस्ट आहे, त्यांचं एक लेक्चर पाहिलं मी. आणि मी तुम्हाला विनंती करतो, जर तुम्हाला इंग्लिश समजत असेल तर तुम्ही अभिजित बॅनर्जी अँड अनइक्वॅलिटी असं जर तुम्ही सर्च केलं तुम्हाला ते लेक्चर मिळेल. त्याच्यामध्ये त्यांनी आपल्याला जी भयावह परिस्थिती आहे ती आकड्यांच्याद्वारे समजावून सांगितलेली आहे. ही जी आर्थिक दरी वाढणारी आहे गरिबी आणि श्रीमंतीमधली, याचे काय काय परिणाम होऊ शकतात आणि कोणते कोणते फॅक्टर आहेत जे तिला वाढवू शकतात, या सर्व गोष्टींबद्दल त्या लेक्चरमध्ये चिंतन झालेलं आहे. आता आपण पाहू की कोणते कोणते फॅक्टर आहेत जे आर्थिक दरी वाढवायचं काम करतात. एकीकडे गरीब आहेत, एकीकडे श्रीमंत आहेत, ठीक आहे. सर्वात आधी आपण हे पाहू की हे जे गरिबी आणि श्रीमंती आहे हे जगतात कसे, ठीक आहे. श्रीमंतांकडे धन खूप आहे, ठीक आहे, आणि ते एवढं धन काही खात नाही, ठीक आहे. त्यांच्या जेवढ्या गरजा राहतात तेवढ्या खूप कमी पैशांमध्येच भागून जातात आणि ते जे धन आहे ते मग अटकतं अशा ठिकाणी ज्याचा वास्तविक देशाला काहीच उपयोग होत नाही आणि लोकांनाही उपयोग होत नाही. ते त्याला इन्व्हेस्टमेंटचं नाव देतात, पण तो जो पैसा आहे तो एकदम वेगळ्या ठिकाणी अटकून जातो. त्याचा लाभ तर श्रीमंतालाही मिळत नाही, देशालाही मिळत नाही. ते कुठेतरी बाहेरच्या बँकांमध्ये पडून राहतात ते पैसे. आणि इकडे जे गरीब लोक राहतात ते कसे जगतात, त्यांच्या दोन टाईमचे पण खाण्याची मारामार राहते, ठीक आहे, भेटलं तर भेटलं, नाही भेटलं तर नाही भेटलं, अशा परिस्थितीमध्ये जगतात. म्हणजे इकडे एका व्यक्तीकडे खायला एवढं आहे की खाऊन खाऊन तो मरून जाईल एवढं त्याच्याकडे खायला आहे, आणि एक व्यक्ती असा ज्याच्याकडे दोन टाईमचंही खायला नाही. आता ही जी सिस्टम आहे ही मुळामध्येच फॉल्टी आहे. आता तुम्ही असं निष्कर्ष काढशाल की अमेरिका आहे, अमेरिकेमध्ये जगातले सर्वात श्रीमंत लोक आहेत, ठीक आहे. तर अमेरिका हा किती प्रगतीपथावर आहे, ठीक आहे, किती श्रीमंत देश आहे तो, सर्वात जास्त करोडपती अमेरिकेतूनच येतात. तर हे वाईट कुठे आहे की एकदम श्रीमंत जे लोक आहेत ते आपल्या देशातही व्हायला पाहिजे. याच्यामध्ये मुळामध्ये ही जी विचार करण्याची पद्धत आहे याच्यात फॉल्ट आहे. फॉल्ट असा आहे, एक तर जी इकॉनॉमी राहते ती खूप फॅक्टर्सवर डिपेंड राहते प्रत्येक देशाची. भारताची जी इकॉनॉमी ती शेतीवर अवलंबून आहे आणि जे अमेरिका आहे ते त्यांची जी इकॉनॉमी आहे ती थोडीशी टेक्नॉलॉजीवर अवलंबून आहे, ठीक आहे. ते वेपन्स बनवतात, पूर्ण जगाला विकतात, ते टेक्नॉलॉजीज बनवतात, मोठ्या मोठ्या कंपनीज त्यांच्याकडे आहेत. आणि अजून तिकडे जी नैसर्गिक साधनसंपत्ती आहे आणि जो लोकसंख्येचा जो रेशो आहे तो पण खूप कमी आहे, ठीक आहे. अमेरिकेची लोकसंख्या 25% पण नाही भारताच्या. भारताची 140 कोटी, त्यांची 30-35 कोटीच्या वर नाही आहे, ठीक आहे ना. खूप अंतर आहे. पॉप्युलेशनचा जो डिफरन्स आहे तो खूप मोठा आहे. आपल्याला हे पाहायला पाहिजे. आता त्या लोकांचं पर कॅपिटा इन्कम पण आपल्याहून जास्त आहे, ठीक आहे. जर आपण कम्पेअर केलं तर ते लोक वर्षाकाठी 78,000 डॉलर कमवतात आणि भारताचे जे लोक आहेत ते वर्षाकाठी ॲव्हरेज सांगतोय मी 2200 डॉलर कमवतात. आता कुठे 78,000 आहे आणि कुठे 2200 डॉलर आहे, तुम्ही विचार करू शकता किती मोठा डिफरन्स आहे. आता भारतामध्येच फार मोठी आर्थिक दरी आहे. मोठे मोठे जे उद्योगपती आहेत, उद्योजक आहेत, त्यांच्याकडे अमाप पैसा आहे, ठीक आहे. आणि ते छोटे छोटे उद्योग तर खातातच आहेत, पण त्याबरोबर जो ते काही पैसा कमवत आहेत तो पैसा ते कुठे गुंतवणूक करताय, तो बाहेर गुंतवणूक करताय. म्हणजे मुळामध्ये त्यांना खायला जेवढं लागतं, जेवढं त्यांचं पोट भरतं ते धन एवढं, आणि ते बाहेर जे अटकवताय ते एवढं धन आहे, ठीक आहे. तर याचा देशालाही उपयोग नाही आहे आणि लोकांनाही उपयोग नाही आहे. आता मी जेव्हा विचार करतो या गोष्टीवर की ही जी आर्थिक दरी ही कमी कशी करायची, तर माझ्यासमोर काही एकदम क्लिअर कट मार्ग आहेत जे माझ्या डोळ्यासमोर येतात. मी ते जे डेटा ड्रिव्हन जे डिसिजन्स राहतात त्याच्यामध्ये नाही जाणार. जे आपलं बरोबर आपल्याला दिसतंय, समजतंय बरोबर, त्याच्यावर आपण थोडंसं पाहू. आता समजून घ्या, एका ठिकाणी एक श्रीमंत व्यक्ती आहे आणि 10 गरीब लोक आहेत, ठीक आहे. तर अशी एक लिमिट जी राहते ती गव्हर्नमेंटने बनवायला पाहिजे. समजा आपण 100 कोटीची लिमिट बनवली, एक व्यक्ती 100 कोटीपेक्षा जास्त धन ठेवू शकत नाही, ठीक आहे. आणि त्याच्यावर जर धन त्याच्याकडे आलं तर तो ते जे धन आहे ते लोकांमध्ये वाटून टाकेल, ठीक आहे. त्याच्यासाठी आपण एक अशी सिस्टम बनवू, ठीक आहे. आता इमॅजिनेशन आहे, ठीक आहे. एक अशी सिस्टम मी इमॅजिन करतोय जी तो जो व्यक्ती आहे जो डोनेशन करतोय एक्स्ट्रा पैशांचं, त्याच्यासाठी पण बेनिफिशियल असेल, देशासाठी पण बेनिफिशियल असेल आणि कोणालाच काही त्याचं अंतर पडणार नाही, ठीक आहे. आता श्रीमंत जो व्यक्ती आहे त्याची एक इच्छा असते की मला कोणीतरी चांगलं म्हणावं, ठीक आहे. आता ही त्याची इच्छा पूर्ण करून टाकू आपण. आपली सिस्टम काय राहील, समजा एखाद्याकडे 100 कोटीच्या वर धन गेलं तर आपण असं करू, त्या व्यक्तीला प्रॉपर ट्रेनिंग देऊ, ठीक आहे. ट्रेनिंग कशाची द्यायची? देशाची जी खरी परिस्थिती आहे ती त्याला समजून सांगायची, ठीक आहे. आणि एक जो संवेदनशील भाग राहतो प्रत्येक व्यक्तीचा तो त्याचा ॲक्टिव्ह करायचा, ठीक आहे. त्याच्या मनामध्ये करुणा जागवायची. याच्यासाठी एक जसं आपण मोठ्या मोठ्या युनिव्हर्सिटीज राहतात, त्यांचे कोर्सेस राहतात, तसा एक कोर्स बनवू शकतो, ठीक आहे. त्या व्यक्तीला त्या कोर्समध्ये बसवायचं, त्या व्यक्तीमध्ये ती जी मानवी मूल्य आहेत, मानवी करुणा आहे, त्याची पेरणी करायची, त्या व्यक्तीला सामाजिक मुद्द्यांची जाणीव करून द्यायची. आता त्याच्याकडे जेवढा वरचा पैसा आहे त्या पैशाला <coughs> त्याला सांगायचं तूच कर काहीतरी या वरच्या पैशांचं, कारण तू या लिमिटच्यावर पैसा ठेवू नाही शकत आणि जे करायचं ते तुलाच करायचं आहे. एवढे एवढे सामाजिक मुद्दे डोळ्यासमोर आहेत आपल्या. आता आम्ही तुझा पैसा नाही काढून घेणार, गव्हर्नमेंट तुझा पैसा नाही काढून घेणार, हा जो तुझा पैसा आहे हा तू तुझ्या हाताने या मुद्द्यांना सॉल्व्ह करायचा आहे आणि ही पूर्ण तुझ्या ऑथॉरिटीतली गोष्ट आहे. हा पैसा कुठे आणि कसा लावायचा. जर त्या व्यक्तीला शिक्षणाचं महत्त्व पटवून सांगितलं तर तो काय करेल, तर त्या सर्व त्याच्याकडे जेवढा एक्स्ट्रा पैसा आहे नियमाप्रमाणे तो 100 कोटीचा <laughs> त्याचे ठेवून घे, वरचा जो पैसा आहे तो त्याला लोकांवर उधळायचा आहे. त्याला जर कळालं की हा यार शिक्षणामध्ये आपण मागे आहेत आणि हे जे आजूबाजूचे लोक आहेत हे अशिक्षित आहेत, तर तो शिक्षणामध्ये त्या पैशांची गुंतवणूक करेल आणि त्याला एक समाधान पण भेटेल की मी समाजासाठी काही चांगलं केलं बा. आणि तो त्याचं नाव पण देऊन टाकेल शाळांना, काही प्रॉब्लेम नाही आपल्याला, ठीक आहे ना. म्हणजे <laughs> होतं काय, त्या व्यक्तीचं पोट जर एवढं आहे आणि त्याला जर एवढं देतोय आपण तर तो काय करेल, तो एवढं खाईल आणि एवढं बाकीचं जेवढं आहे तेवढं तो गुंतवणूक करून टाकेल. ती इन्व्हेस्टमेंट काय कामाची, ठीक आहे ना. एककडे भुके मरतायत आणि एककडे एक व्यक्ती इन्व्हेस्टमेंट करतोय, तर असं आहे तो एक तराजू इमॅजिन करा तुम्ही. तर एककडे तुम्ही <laughs> 100 किलोचं वजन ठेवून दिलेलं आहे आणि एककडे तुम्ही छटाकचं माप ठेवलेलं आहे. तर छटाकचं जे माप आहे ते आपल्याला असं करायचं आहे की तो जो तुम्ही एवढा मोठा माप ठेवलेलं आहे 1000 टनाचं, त्याच्यातलं अर्धा काढून इकडे ठेवायचं, ठीक आहे. आणि ही जर पद्धत अवलंबिली तर भारतातलं जे 90% धन आहे ते 1% जनतेकडे आहे, ठीक आहे. तर ते पूर्णच्या पूर्ण इतकं डायल्यूट होईल की हे जे लोक आहेत जे अतिश्रीमंत आहेत <coughs> कॅटेगरीतले, त्यांच्यासमोर लिमिट राहील 100 कोटीची आणि त्यांना उद्युक्त केलं जाईल समाजसेवेसाठी, त्यांना क्षेत्र दाखवले जातील, आरोग्य, शिक्षा याच्यात तुम्ही पैसा होता, ठीक आहे. त्याचा परिणाम असा होईल की गव्हर्नमेंटला ॲक्च्युअलमध्ये ह्या ज्या योजना आहेत ज्या तो आरोग्यासाठी आणतोय, ज्या तो शिक्षणासाठी आणतोय, यांना पुरजोर मदत मिळेल, ठीक आहे ना. आणि ही जी मदत आहे <coughs> ही म्हणजे करण्यामध्ये काही अडचण नाही आहे, ठीक आहे ना. कारण हे जे मोठे मोठे उद्योजक आहेत यांच्याकडे म्हणजे 100 कोटी आहे, <coughs> ठीक आहे ना, 100 कोटी चला ठीक आहे 200 कोटी करून घेऊ आपण, पण त्या लिमिटच्या वर जायचंच नाही, ठीक आहे ना. त्या लिमिटच्या वर जर गेला तर तिथे मग सांगायचं स्टॉप, ओके. आणि हा कायदा गरजेचा आहे. जर इनइक्वॅलिटी आपल्याला जर कमी करायची असेल तर कोणत्याही देशामध्ये इनइक्वॅलिटी वाढली तर ते ग्रोथचं मापक नाही आहे. म्हणजे आपण असं नाही समजू शकत की हा देश पुढे चालला आहे, या देशामध्ये करोडपती वाढत आहे याचा अर्थ हा देश पुढे चालला आहे. एकदम चुकीची समजूत आहे. जसं जसं त्या देशामध्ये करोडपतींची संख्या वाढते तशी तशी त्या देशामध्ये पॉवर्टी जी आहे, गरिबी आहे, तीही वाढत जाते, ठीक आहे. म्हणजे इकडे एक तबका जो आहे तो खड्ड्यात चालला आहे आणि एक तबका एकदम वर चालला आहे, तसं नको पाहिजे, ठीक आहे ना. बॅलन्स जो आहे तो थोडा एवढा एवढा झाला तर चालेल, पण असं नाही करायचं आपल्याला. आणि दुर्दैवाने ते आता डोळ्यांना दिसतंय, ठीक आहे. आणि भारताची नाही परिस्थिती आहे, ठीक आहे ना, ही जगाची परिस्थिती आहे, ठीक आहे. असे क्वचित देश आहेत ज्याच्यामध्ये इनइक्वॅलिटी कमी होते आणि बहुसंख्य जे देश आहेत त्याच्यामध्ये इनइक्वॅलिटी वाढतच चालली आहे. आणि त्याच्यामध्ये AIने लात मारली येऊन, ठीक आहे ना. AIने ऑटोमेशन प्रमोट केलेलं आहे, लोकांचे जॉब जात आहेत AIमुळे, आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे. जिथे 10 लोकं कामं करतायत तिथे आता एक व्यक्तीही कम्फर्टेबल आहे काम करायला आणि तो 10 लोकांचं काम एकटा करतोय, ठीक आहे ना. <coughs> किती भयंकर गोष्ट आहे. 9 लोकांनी कुठे जायचं जॉब शोधण्यासाठी, त्यांनी करायचं काय? आणि वरून हे जे मोठे मोठे उद्योजक आहेत, ठीक आहे, हे एकदम निवडून लोकं घेतात, ठीक आहे, आणि त्यांना पण खूप कमी पगारावर ठेवतात. आणि एककडे त्यांची इन्व्हेस्टमेंट वाढते. आता इन्व्हेस्टमेंट कुठे केलेली? इन्व्हेस्टमेंट भारतात नाही केली त्यांनी, त्यांची इन्व्हेस्टमेंट आहे फॉरेन बँकांमध्ये, ठीक आहे, अमेरिकेसारख्या देशांमध्ये, स्विस बँकांमध्ये त्यांचं धन आहे, ते रिझर्व आहे. साधी सिंपल गोष्ट आहे. याचा फायदा काय होणार आहे? देशाला काय फायदा आहे? ठीक आहे ना. आहे तर देशाचंच धन ते, ठीक आहे, पण ते तिकडे बाहेर पडलेलं आहे. तर जे पूर्ण आर्थिक गणित आहे ते काही बरोबर फिरत नाही आहे, ठीक आहे. आणि हे जर गणित व्यवस्थित फिरवायचं असेल तर त्याच्यासाठी हा नियम मस्ट आहे. इनइक्वॅलिटी जर दूर करायची असेल तर ही जी सिस्टम आहे ही भारतासाठी फार आवश्यक आहे.
अरे भाऊ.
ठीक आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही आहे. आणि भारत काय प्रत्येक देशासाठी आवश्यक आहे. जी अप्पर लिमिट आहे एक उद्योजकासाठी ती आखून देणं आवश्यक आहे. आणि गव्हर्नमेंट सिस्टम अशी पाहिजे, ठीक आहे ना, की त्याच्यामध्ये लूप होल्स नको पाहिजे. नाही तर बाप रे बाप, लूप होल्सला तर मर्यादाच नाही आहे. तो व्यक्ती त्याचे नोकर, त्याचे चाकर यांच्या नावावर अकाउंट म्हणून त्यांच्या मार्फत तो इन्व्हेस्ट करू शकतो बाहेरच्या देशांमध्ये. <coughs> असे भरपूर लूप होल्स आहेत, त्याचा वापरही केला जातो. तर अशी एक पूर्ण आर्थिक ट्रान्झॅक्शनची ट्रॅकिंग सिस्टम बनवायला पाहिजे, ज्याच्याने पैसा जातो कुठे, कोणाचा पैसा कुठे जातोय हे कळायला हवं. आणि ही एक अशी सिस्टम राहील ज्याच्यामध्ये कंट्रोल राहील. हा कंट्रोल 100% गव्हर्नमेंटचा राहील. ठीक आहे, ह्याच्यामध्ये जे उद्योजक राहतील त्यांच्यावर पूर्ण पूर्ण गव्हर्नमेंटची नजर असेल. ठीक आहे, एक लिमिटच्या वर जायचं नाही आणि जे धन आहे ते तुम्हाला दाखवायचं आहे की कुठे खर्च केलं. ठीक आहे, तुम्ही कोणत्या उपाययोजनांमध्ये टाकलं, उपाययोजनाचे जे सेक्टर आहे ते पण निर्धारित पाहिजे. ठीक आहे ना, असं नाही करायचं की जे एकदमच काही कामाचे प्रोजेक्ट नाही त्यांच्यामध्ये तो पैसा टाकून द्यायचा सामाजिक सुधारणेच्या नावाखाली. नाही, दोन क्षेत्र निर्धारित करून टाकायला पाहिजे. त्याच्यामध्ये एक शिक्षा आहे आणि दुसरं आरोग्य आहे. ठीक आहे, तुम्ही कॅन्सरचे हॉस्पिटल बांधा, टाटा तर करतातच आहेत ना, तसं काहीतरी. ठीक आहे, पण एक लिमिटच्या वर धन नाही ठेवायचं. आता एक उद्योग आहे, त्याला जर एकदम पुढे घेऊन जायचं आहे, तो रोजगारी निर्मित करतोय, तर त्याच्यासाठी इन्व्हेस्टमेंट लागेल, त्याच्यासाठी वेगळी तरतूद पाहिजे. आता समजून घ्या, एखादी उद्योग आहे, त्याला फार मोठं करायचं आहे आणि तो देशासाठी मुळामध्येच उपयोगी आहे, जो लोकांना रोजगारही देतो आहे, त्याच्यासाठी सिम्पल गोष्ट आहे. काय करायचं, असे जे उद्योग आहेत त्याची परवानगी देऊन टाकायची, इन्व्हेस्टमेंट तुम्ही याच्यामध्येच इन्व्हेस्ट करा, पण बाहेर अन्य देशामध्ये तुम्हाला इन्व्हेस्ट नाही करायची. जर तुम्ही उद्योग वाढवण्यासाठी इन्व्हेस्ट करताय, पण जे व्यक्तिगत धन आहे ते तुम्ही एका लिमिटच्या वर नाही ठेवू शकत. उद्योग धंद्यामध्ये गुंतवणूक तुम्ही करू शकता, कितीही करू शकता, पण व्यक्तिगत जे धन आहे ते एका लिमिटच्या वर तुम्हाला ठेवता नाही येऊ शकत. हा नियम आवश्यक आहे जर इनइक्वॅलिटी कमी करायची आहे. भारतामध्ये 80 कोटी लोकांना खायला प्यायला धनधान्य द्यावं लागतं आहे आणि हे प्रमाण आहे की इनइक्वॅलिटी किती आहे. ठीक आहे ना. तर हा माझा एक म्हणजे मला सरळ सरळ दिसणारा मार्ग आहे, ठीक आहे ना. जर इनइक्वॅलिटी कमी करायची तर एका व्यक्तीला एक स्पेसिफिक लिमिटच्यावर धन नाही ठेवता येणार. ते लिमिट तुम्ही किती पण मोठे आखून द्या, ठीक आहे ना. तुम्ही 100 कोटी आखा, 200 कोटी आखा, 1000 कोटी जरी आखून दिली तर असे भरपूर लोक आहेत, ठीक आहे ना, त्यांच्याकडे लाखो कोटी रुपये, ठीक आहे, तेवढ्यांचा तर लाभ होईल या पूर्ण समाजाला. तर ह्या पद्धतीने आपण पाहू शकतो या सर्व गोष्टींकडे, ठीक आहे. जर तुम्हाला तुमचे वेगळे काही मत असतील तर कमेंट सेक्शन आहे, कमेंट सेक्शनवर तुम्ही लिहू शकता.